आज आमच्याकडं भरपूर सारा पाऊस चालू आहे. बघा व्हिडिओमध्ये दिसतच असेल तुम्हाला, मस्त थंडगार वातावरण आहे. आणि आता दुपारच्या जेवणाची वेळ झाली, मुलांनाही भूक लागली, तर मुलांची इच्छा आहे मस्त काहीतरी गरमागरम खायचं आहे. तर मी अगदी 10 मिनिटातच चिकन सुक्कं बनवलं त्यांच्यासाठी, तेही कुठल्याही प्रकारचं वाटण घाटण न करता. खाल्ल्यानंतर सगळेच बोलले खूप मस्त नाही तर जबरदस्त चिकन सुक्कं झालेलं. तर ते कसं, तर आपल्याला आता व्हिडिओत पाहायचं आहे. तर इथं बघा मी चिकन घेतलं आहे, मस्त स्वच्छ धुतलं आहे त्याला. आता याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर चिकन सुक्कं जे आहे ना ते करण्यासाठी आपण अगोदर मॅरिनेट केलं तर या चिकनमध्ये सगळ्या मसाल्याचा स्वाद जातो आणि चिकन खाताना खूप मस्त लागतं. तर इथं आलं लसणाची पेस्ट, हळद, मीठ, त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट टाकलंय, चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस. तर इथे एका लिंबाचा रस वापरलाय मी. आता आपण याच्यामध्ये जेवढं काही जिन्नस टाकलंय तेवढं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चिकनला छान असं चोळून घ्यायचं, म्हणजे चिकनमध्ये सर्व मसाल्यांचा स्वाद आहे तो मुरला जाईल. तर आता इथे सगळ्या चिकनला मी व्यवस्थित असा मसाला लावून घेतलाय. त्याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि एक 10 मिनिटासाठी याला साईडला ठेवून द्यायचंय. मॅरिनेट करून घेतलेलं चिकन मुरतंय मस्त मसाल्यामध्ये, तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करून घेऊया. तर इथं कुठल्याही प्रकारचं वाटण घाटण आपल्याला अजिबात करायचं नाहीये. कढईमध्ये तेल टाकलंय, तेल गरम झाल्याच्या नंतर तेजपत्ता, हिरवी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा. तसंच इथं मीडियम साईजचे 2 कांदे चिरून घेतलेत मी. तर कांदे एकदम बारीक चिरलेत आणि ते कांदा याच्यामध्ये टाकलाय. कांद्याला आपल्याला मस्त गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचंय. कांदा व्यवस्थित शिजला म्हणजे मस्त असा मऊसर झाला की मसाला छान तयार होतो. तर इथं बघा कांदा मस्त गोल्डन कलरचा झाला आहे. नंतर त्याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट टाकून दिली मी. आता या आलं लसणाच्या पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत तेलावरती छान असं परतवून घ्यायचंय. तर इथे मी एखाद मिनिट मस्त आलं लसणाची पेस्ट परतवून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून घरचा मसाला टाकलाय. काश्मीरी मिरची पावडर 1 ते 1.5 टेबलस्पून टाकली. तसंच हळद टाकलेली आहे, धण्याची पावडर आणि गरम मसाला. तर गरम मसाला आणि धण्याची पावडर ही प्रत्येकी 1-1 टेबलस्पून टाकलाय मी. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून याचा कच्चापणा जाईल. एखाद मिनिटापर्यंत मसाले परतवून घेतल्याच्या नंतर 2 ते 3 टोमॅटो जे आहेत ते मी एकदम बारीक चॉपरमधून कट करून घेतलेत. तुम्ही जर चॉपरमधून कट करून नाही घेतले तर थोडंसं मिक्सरमधून फिरवून घ्या. नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि हा मसाला झाकण ठेवून शिजवून घ्यायचा.
एक 3 ते 4 मिनटं मसाल्याला बघा मी शिजवून घेतलं आहे आणि झाकण काढून बघितलं तर खूप मस्त तरी आलेली. आता या मसाल्याला की नाही पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघा जराही मॅश देखील करायची गरज लागणार नाही आपल्याला, इतका मस्त मसाला तयार झाला आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण मॅरिनेट करून घेतलेलं जे चिकन आहे ते टाकून द्यायचं. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचे. तर इथं थोडंसं मीठ पण टाकलं आहे मी. चिकन मॅरिनेट करताना देखील मीठ टाकलेलं, तर शक्यतो कमीच मीठ टाकायचं. आता हे चिकन व्यवस्थित असं मिक्स करून घेतले मसाल्यामध्ये. आणि आता याच्यावर देखील आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं आपल्याला चिकन मस्त शिजवून घ्यायचं आहे. शिजवून घेताना याच्यामध्ये एक थेंब देखील पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, कारण चिकनला ऑलरेडी पाणी सुटतं. तर इथं बघा 10 मिनटामध्येच मस्त चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. खूप भारी झालेलं. झाकण काढल्याच्या नंतर तर इतका भारी सुगंध आला ना, खूप मस्त. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर कलर पण खूप छान आलाय आणि चवीला पण एकदम जबरदस्त झालेलं, तेही कुठल्याही प्रकारची जास्तीची मेहनत न करता. तर आता याच्यावरती की नाही मस्त चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. अशा पद्धतीने तयार झालेलं आहे चिकन सुक्कं. मस्त बाहेर पाऊस पडतोय बघा, थंड वातावरण आहे, त्यात गरमागरम चिकन सुक्कं, भाकरी, भात, खूप मस्त. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.